बातमी आहे. lalbaugcha raja मंडळाच्या विरोधामध्ये आता मच्छीमार कृती समितीने तक्रार दाखल केली आहे. थेट मुख्यमंत्री फडणवीसांकडे मच्छीमार कृती समितीनं ही तक्रार दिली आहे. मंडळाच्या कार्यकारी मंडळावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी या पत्राच्या माध्यमातून करण्यात आली आहे. लालबागच्या राजाचं विसर्जन हे चंद्रग्रहणामध्ये केल्यामुळे हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या असून भाविकांच्या दर्शनाच्या वेळेला मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आला अशी तक्रार सुद्धा मच्छीमार समितीनं केलेली आहे.
विसर्जनाचा जो काही प्रसंग काल आपण पाहिलेला आहे आणि त्या विसर्जनाच्या प्रक्रियेमध्ये जो काही घोळ झालेला आहे त्या घोळाच्या विरुद्धात आज आम्ही मुख्यमंत्री माननीय श्री devendra fadnavis साहेब यांना ईमेलद्वारे लेखी तक्रार केलेली आहे आणि या तक्रारीत हा काही जो घोळ झालेला आहे त्याची शहानिशा करून आम्ही चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की त्यांनी lalbaugcha raja मंडळाने हिंदू धार्मिकांचे त्यांचं भावना दुखावलेल्या आहेत, कारण की लालबागच्या राजाचं विसर्जन त्यांनी चंद्रग्रहणाच्या काळात केलेलं आहे आणि हे करताना त्यांनी कोळी बांधवांचे सुद्धा मनं दुखावलेली आहेत, कारण की आतापर्यंत कोळी बांधव हे लालबागच्या राजाचं विसर्जन नियमितपणे राजरोसपणे करत आलेले आहेत आणि दुर्दैवाने यावर्षी त्यांना कसलाच मान दिलेला नाहीये आणि त्याचाच आज फलित आपण काल विसर्जनाच्या वेळेस पाहिलेलं आहे. तर आमच्या तक्रारीमध्ये आम्ही मुळात हा मुद्दा उपस्थित करताना इतर मुद्देही घेतलेले आहेत की भाविकांना ज्या पद्धतीने वागणूक दिली जाते आहे आणि जे आपण व्हिडिओज आता पाहत आलेलो आहोत तर ते सगळं पाहता कुठंतरी आता ह्याचा अंत झाला पाहिजे. VIP culture जे आपण पाहत आलेलो आहोत हे आता थांबलं पाहिजे. lalbaugcha raja हा सगळ्यांचा गणपती आहे, सगळ्यांचा बाप्पा आहे, हा कोणा एका मालकाचा, कोणा एका शेटाचा हा गणपती नाही आहे. त्याच्यामुळे तातडीने ह्यावर कारवाई झाली पाहिजे, उपाययोजना निर्माण झाल्या पाहिजेत, sops तयार झाल्या पाहिजेत.